प्रारूप आराखड्यात विजापूर रोड, जुळे सोलापूर परिसरात बस स्थानक आणि नाट्यगृह आरक्षित करण्याच्या मागणीसाठी येत्या एकोणतीस जानेवारी रोजी महापालिकेवर धडक मोर्चा काढण्यात येणार आहे.
सोलापूर महानगरपालिकेनं प्रारूप आराखड्यात जुळे सोलापूर विजापूर रोड परिसरात प्रस्तावित बस स्थानक आणि अद्ययावत नाट्यगृहाची नोंद घ्यावी आणि कृती करावी असा एकमुखी ठराव जुळे सोलापूर विजापूर रोड परिसरातील नागरिकांच्या बैठकीत करण्यात आला. यासंबंधीचं निवेदन देण्यासाठी एकोणतीस जानेवारी रोजी महापालिकेवर धडक मोर्चा काढण्यात येईल असंही या बैठकीत ठरलं. बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार प्रशांत जोशी होते, तर मध्यवर्ती ट्रस्टचे अध्यक्ष सुभाष चव्हाण, सचिव विश्वनाथ आमणे, विश्वस्त सदस्य विजय शाबादी, मंडळाचे अध्यक्ष अण्णप्पा सतुबर, माजी नगरसेवक प्रभाकर जामगुंडे, अशोक पाटील, महेश देवकर आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रभाकर जामगुंडे म्हणाले की बस स्थानक, नाट्यगृहाबरोबरच अद्ययावत दवाखाना, मनपा शाळा, अग्निशामक दल यांचीही नोंद व्हावी. पत्रकार पद्माकर कुलकर्णी म्हणाले की नाट्यगृहाचे दहा कोटी कागदावरच राहिलेत. या भागातील जलतरण तलावाकडेही दुर्लक्ष झालंय. ॲडव्होकेट केशव इंगळे म्हणाले की मागील आराखडा पूर्णपणे राबवला नाही, प्रथम या भागात उड्डाणपूल होणं गरजेचं आहे. बाळासाहेब पाटील यांनी बोलताना सर्व सोसायट्यांनी संघटित व्हावं आणि जन आंदोलन करावं अशी अपेक्षा व्यक्त केली. काशीनाथ भदगुणके यांनी महिला स्वच्छतागृह आणि मार्केट होणं आवश्यक असल्याचं म्हटलं. शेवटी ट्रस्ट अध्यक्ष सुभाष चव्हाण यांनी या भागातील सर्व संस्थांना एकत्रित करून जन आंदोलन केलं जाईल असं स्पष्ट केलं. यावेळी अण्णप्पा सतुबर, भाग्यलक्ष्मी पाटील, प्राध्यापक विलास मोरे, जॉगर्स क्लबचे अध्यक्ष संतोष कदम आदींनी आपले विचार मांडले. प्रारंभी विजय शाबादी यांनी बैठकीसंबंधी माहिती दिली. सूत्रसंचालन ट्रस्टचे सचिव विश्वनाथ आमणे यांनी केलं. या बैठकीला सुरेखा गोबूर, मीना गायकवाड, नीलिमा शितोळे, मल्लिकार्जुन घोडके, हाजी मलंग नदाफ, विलास कुलकर्णी, महेश घाडगे, अनिल बागल, मदन पोलके, सिद्धया होर्तीकर, आनंद पाटील, रवींद्र खमितकर, शिवशरण चितली, सकलेश बाबुळगावकर, विकास मरगूर, अजय चव्हाण, गिरीश जमखंडीकर, विठ्ठल भोसले, वसंत पवार, टी एस नाईक, उमेश येळसंगी, प्रसाद गाजरे, ऋषिकेश सूर्यवंशी, संजय लोणी, नागेश कुंभार आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
या बैठकीतून आपण काहीतरी नियोजन झालं पाहिजे. कुठलं तरी ठोस काय कार्यक्रम हा अर्ज देऊन किंवा निवेदन देऊन होणार नाही. यासाठी मोर्चा हे काढल्याशिवाय आपल्याला कुठला प्रश्न घेऊन जाऊ शकत नाही.
बस स्थानक नंतर कुठं आपण थांबायचं की नाही, रस्त्यावर थांबायचं, आमच्या घरात थांबवा वाटलं. अहो एक बस पण नाही. साधा मला आता सकाळी जाय- रात्री यायचं मला पुण्याला, तर मी तिकडनं ऐंशी रुपये घेतात. कुठनं त्या मारुती मोलकर बसतो इथं सोळा ऐंशी रुपये, स्टँडला दोनशे रुपये. सामान्य माणसं सामान्य प्रश्न असतो. एखादी गाडी असेल आम्ही कधीतरी.
दोन हजार चारमध्ये जो महापालिकेने तयार केला त्यातले पन्नास टक्के आरक्षण जी होती त्याचं काय केलं? काहीच नाही. त्याचा विकास अजिबात केला नाही. किंबहुना काही अधिकाऱ्यांना करायचाच नसतो.
हे तुम्ही म्हटल्यासारखं की काही खाजगी जागांवरती आरक्षणं टाकायची, अशी अशा ठिकाणी आरक्षण टाकायची ना की ते वीस वर्ष काहीच होत नाही. आणि मग तो खाजगी मालक काय करतो, दहा वर्ष वाट बघतो काकांनी सांगितल्यासारखं, आणि मग महापालिकेच्या मागे लागतो की तुम्ही एकतर विकास करा नाहीतर ती जमीन परत द्या.
या विकास आराखड्याचं गांभीर्यच नाही. विकास आराखडा काय म्हणजे हे अजून त्यांना माहीतच नाही. मागच्या वीस वर्षामध्ये केलेल्या आराखड्याचा काका साहेब अजून कोर्टात केसेस चालू, अजून त्याचा निकाल लागलेला नाही. म्हणजे कुणाच्या तरी जागेवर आरक्षण टाकायचं आणि त्याला आपण विकास आराखडा.
नंतर पुन्हा अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी बरोबरच आहेत. ह्या सगळ्या गोष्टी नुसतं सोलापूरात चाललेलं असं नाही आहे, हे सगळ्या आपल्या देशभरात चाललेलं आहे. म्हणजे आरक्षण टाकायचं आणि उडवण्यासाठी परत पैसे खायचे, म्हणजे ह्या संदर्भातच ते सगळीकडे असं. आता मला वाटतं आता आरक्षण टाकलं नाही म्हणजे नेमकं काय, पाच वर्षामध्ये आरक्षण गिळलं का काय, का दुसऱ्या गोष्टीसाठी कुठेतरी टाकलं असतील, मगच इथं कुठलं तरी काहीतरी यायला पाहिजे ना.